बिद्री येथील जिल्हा परिषद शाळेतील सीसीटीव्ही लाईटचे वायरिंग, सोलर पॅनल, शौचालय असे सुमारे 1 लाख रुपयांचे अज्ञातांनी केले नुकसान, ग्रामस्थांच्यातून संताप. कागल तालुक्यातील बिद्री येथील जिल्हा परिषद शाळेतील सीसीटीव्ही लाईटचे वायरिंग, सोलर पॅनल, शौचालय असे जिल्हा परिषदेच्या शाळेचे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान अज्ञातांनी केले आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्यातून संतापाच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. याबाबत मुरगुड पोलिसात ग्रामपंचायतीने तक्रार दिली आहे. ज्ञानमंदिरातील अशा घटनेबद्दल ग्रामस्थांच्यातून संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती देणाऱ्याला 10,000 रुपये बक्षीस देणार असल्याचे सरपंच पूजा पाटील यांनी सांगितले आहे. बिद्री येथे लोकवस्ती जिल्हा परिषदेची शाळा आहे. शाळेची गुणवत्ताही चांगली आहे. त्याचबरोबर ग्रामस्थांनी शाळेची सुसज्ज इमारत बांधली आहे. शाळेचा परिसरही स्वच्छ ठेवला आहे. मात्र 4 दिवसांपूर्वी अज्ञातांनी शाळेतील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे फोडले होते. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी एकत्र येत ही बाब कोण करते याकडे लक्ष ठेवले होते. दरम्यान शनिवारी संध्याकाळी पुन्हा शाळेतील लाईटचे वायरिंग कापले तर सोलर पॅनल, शौचालय याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेचे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान अज्ञातांनी केले आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्यातून संतापाच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. ज्यांनी कुणी ही घटना केली त्याला कठोर शासन होण्यासाठी संपूर्ण गावच एकवटलं आहे. तर रविवारी शाळा व्यवस्थापन समितीने बघितलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही मुले फिरताना दिसत आहेत. त्या अनुषंगाने गावातील मुलांची चौकशी सुरू केली आहे. तर मुरगुड पोलिसांना बोलावलं आहे. या घटनेची तक्रारही पोलिसात दिली आहे. ही घटना कोणी करताना बघितली असल्यास त्याची माहिती द्यावी, त्याचे नाव गुपित ठेवले जाईल आणि त्याला 10,000 रुपये बक्षीस ग्रामपंचायतीकडून देण्यात येईल असे सरपंच पूजा पाटील यांनी जाहीर केले आहे. याच ज्ञान मंदिरात अनेक गुणवंत विद्यार्थी घडले, अनेक अधिकारी झाले, मात्र आतापर्यंत अशी घटना कधीच झाली नव्हती. ज्यांनी हे कृत्य केले असेल त्यांना निश्चित शासन झाले पाहिजे. यासाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन या गोष्टीचा छडा लावणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य शहाजी गायकवाड यांनी सांगितले.
केंद्रशाळा बिद्री, तालुका कागल ह्या बिद्री कारखान्यासारख्या सुसंस्कृत गावामध्ये आज ज्ञान मंदिरामध्ये गेल्या मंगळवारी दिनांक 11 रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान काही विकृत प्रवृत्तीने CCTV फुटेजचे कॅमेरे फोडून शाळेतील CCTV पूर्णपणे फोडून त्याचं नुकसान केलेलं आहे. शाळेतले CCTV फोडल्यानंतर शिक्षकांनी रात्रभर लाईट चालू ठेवल्यामुळं काल रात्री शनिवारी त्याच विकृत प्रवृत्तीने शाळेतील पूर्णपणे लाईटिंग उचकटून टाकलेलं आहे आणि शाळेतील इतर नवीन आम्ही एक 10 लाख किमतीचे असे शौचालय, टॉयलेट मुलांना सुसज्ज असं बांधलेलं आहे, त्याचं सुद्धा भरपूर नुकसान केलं आहे. पाण्याच्या टाकीचं नुकसान केलेलं आहे, सोलरचं नुकसान केलेलं आहे. अशा विकृत प्रवृत्ती त्या बिद्रीसारख्या सुसंस्कृत गावामध्ये जो कुणी हे विकृतपणा केला आहे त्याचा पोलिसांनी योग्य तो छडा लावावा आणि त्या संबंधीची फिर्याद शाळा कमिटीने आणि शिक्षकांनी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. या संदर्भातच आमच्या सरपंच सौ पूजा पाटील यांनी सुद्धा गावातील विद्यार्थ्यांना किंवा नागरिकांना ज्यांना कुणा हे व्यक्तीचं कृत्य कुणाच्या निदर्शनास आले असेल तर त्या व्यक्तीला 10,000 रुपये रोख रकमेचं बक्षीस सुद्धा या निमित्तानं सरपंच सौ पूजा पाटील यांनी जाहीर केलेला आहे. आणि याचा पोलिसांनी सुद्धा सखोल असा तपास करून कुणालाही अंगशी जांगशी न ठेवता ज्ञान मंदिरासारख्या या शाळेच्या पवित्र ठिकाणी अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये त्यासाठी कठोर कारवाई करावी आणि या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन जे कोण यात दोषी असतील त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी.
आज सकाळी शाळेत मुले अभ्यास करण्यासाठी आली होती. यावेळी संपूर्ण वरांड्यातून विद्युत पुरवठा सुरू असलेले वायरिंग लोंबत होते. रणजित पाटील यांनी गांभीर्य ओळखून वीज पुरवठा बंद केल्याने मोठा अनर्थ टळला. यावेळी सरपंच पूजा पाटील, माजी पंचायत समिती सदस्य नंदू पाटील, ग्रामपंचायत सदस्य शहाजी गायकवाड, रवींद्र लोहार, कृष्णात चौगुले, रणजित पाटील, दिगंबर पाटील, अप्पासो पाटील, विक्रम पाटील, मुख्याध्यापक दत्तात्रय भाटे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.